डेकोरेशनच्या वेळी झोपणारे लोक.
हा, दिवसभर झोपायचं आणि रात्रीचं जागरण करून डेकोरेशन करणार.
गणपतीच्या आदल्या दिवशी जर तुम्ही पण युनिक क्विक डेकोरेशनच्या आयडिया शोधत असाल तर सलाम तुम्हाला या तहान लागल्यानंतर हीर खंदायच्या कार्यक्रमात. रात्रीच्या अकरा वाजता आम्ही चाललोय डेकोरेशनचं सामान आणायला.
या डेकोरेशनसाठी आपल्याला लागणार आहे एक हँडमेड पिवळा कागद, एक काळ्या रंगाचा चार्ट पेपर, एक पांढऱ्या रंगाचा पुठ्ठा ज्याच्यावर काढलेला आहे टिळा, कारण ऍट this point फक्त तोच आपल्याला वाचवू शकतो. ह्या काळ्या कागदाकडे एरवी कोणी डुंकून बघत नसेल, ह्याला दहा रुपये देताना दहा दहा विचार करत असेल. ह्या पुठ्ठ्याचा आणि काही जणांचा संबंध शाळेनंतर डायरेक्ट आत्ता आलेला असेल, पण ह्याची किंमत आता चाळीस रुपये आणि ह्याची तीस रुपये. मॉरल ऑफ the story मित्रांनो, जर तुम्हाला किंमत मिळत नसेल तर wait for the right time.
या काळ्या कागदाला आता मनात येईल तसंच चुरगळायचं, कारण की गोष्टींची वाट लावायला पैसा, वेळ आणि अक्कल यातलं काही लागत नाही. या टिळ्यावर लावा कागद पिवळा. टिळा काढायचं काम तुम्ही तुमच्या पार्टनरला द्या, नाही तर कधी त्याचा डोळा लागेल हे सांगता येत नाही. चुरगळलेला काळा कागद आता चिकटपट्टीने भिंतीला चिकटवून टाकायचा. जर भिंतीचा रंग गेला तर तुमची आई तुमची सालटी काढणार, माझी तर निघतच असतात. आहे आपला बॅकड्रॉप. जर आयुष्यामध्ये दिशा शोधायची असेल तर गुगल मॅप वापरा आणि जर दिशा चुकलेली असेल तर विठ्ठल मॅप वापरा. आपल्या future एवढाच अंधार आता या बॅकड्रॉपवर आहे, म्हणून आपण लावणार आहोत हँगिंग समया. या डेकोरेशन मध्ये जसं या लाईट्सनी प्रकाश पाडलाय ना, तसाच गणपती बाप्पांनी आपल्या बुद्धीत प्रकाश पाडावा. तुम्ही किती एस्थेटिक केलं तरी शेवटी तुमची आई येऊन इथे झुरमुळ्या लावणारच. मित्रांनो, हे आहे आपलं लईच क्विक होणारं युनिक, जगापेक्षा भारी असं मिनिमलिस्टिक आणि एस्थेटिक डेकोरेशन.